आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार जे काही चुकीचा अर्थ लावून ज्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना बेकायदेशीररित्या नेमणुकीचे आदेश दिलेले आहेत, त्या आदेशांना ताबडतोब 2 दिवसाच्या आत स्थगिती देऊन पुढील योग्य निर्णय होऊसपर्यंत त्यांच्या आदेशाला स्थगिती देऊन चौकशी न केल्यास इथून पुढे लोकशाही मार्गाने चाललेले हे आंदोलन तीव्र पद्धतीने हाताळण्यात येईल, याची संबंधित प्रशासनाने दखल घ्यावी. कधीही घाणीशी संबंधित कोणतंही काम न करता 36 वर्षाचं सर्व्हिसमध्ये एकही दिवस स्वच्छतेचं काम न करता या कर्मचाऱ्यांनी जो पगार घेतला तो पगारही त्यांच्याकडून वसूल करण्यात यावा व त्यांची खातेन्यायी चौकशी होऊन प्रशासनातील जे जे अधिकारी यामध्ये सामील आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई आयुक्त साहेबांनी करावी, अशी आमची संघटनेमार्फत अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा माननीय आयुक्त साहेब हे पूर्ण करतील याची आम्हाला खात्री आहे.
शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा, जिल्हाध्यक्ष रमेश लाड, जिल्हा उपाध्यक्ष पेरणा मद्रासी. आम्ही लाड कमिटी वारसा हक्काच्या संदर्भामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने ज्या कर्मचाऱ्यांच्या दोन अनधिकृतपणे चुकीच्या मार्गाने ज्या नियुक्त्या केल्या आहेत, या संदर्भात गेल्या एक महिना आम्ही लढा देत आहोत. पण याबाबत लाड कमिटी वारसा हक्क न्यायालयीन निर्णय व सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय शासनाचे परिपत्रके सन 1972 पासून लाड कमिटी वारसा हक्क कोणास व कोणत्या वर्गास द्यावी याबाबत न्यायालयाने हे निर्णय दिलेले आहे. लाड कमिटी वारसा हक्क हे केवळ आणि केवळ घाणीशी संबंधित काम करणारे सफाई कामगारांना आहेत व त्यांनाच लाड कमिटी वारसा हक्क देणे असे निर्देश दिले आहेत. परंतु न्यायालयाने हेही सिद्ध केले आहे की वर्षानुवर्ष वंश परंपरागत ज्या त्या नगरीचे स्वच्छता करतात, जे सफाई कामगार येतात, हा सफाई कामगार अनुसूचित जाती या प्रवर्गातून येतो येणारा समाज आहे. हा समाज आजही सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे.
तर व अद्याप सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही. याबाबत औरंगाबाद खंडपीठाने जो निर्णय दिला तो स्वागताचा आहे. त्या निकालास अनुसरून सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने 23 फेब्रुवारी 2024 त्यानुसार महानगरपालिका येथे काम करणारे सफाई कर्मचाऱ्या वारसांना लाड कमिटी वारसा हक्क देण्याचे निर्णय आहेत. तसेच नगरपालिका संचालनालय यांनीही वेळोवेळी मार्गदर्शन व सूचना, त्याचबरोबर स्थानिक कार्यालयाचे आस्थापना विभागे हे त्याचा वेगळाच अर्थ काढून कोणाशी म्हणजे शासन निर्णय व न्यायालयाचे निर्णयाचे चौकटीत न बसणारे कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्त्या दिल्या आहेत. परंतु एका बाजूला न्यायालयाने व सामाजिक न्याय विशेष विभागाने अनुसूचित जातीतील सफाई कर्मचाऱ्यांच्या उन्नती व्हावी व सक्षम व्हावा म्हणून पुन्हा 13/10/2024 रोजी सुधारित शासन निर्णय काढला आहे. तर याबाबत यामध्ये सन 1975 ते 2023 पर्यंत पूर्वश्रमी ज्यांनी घाणीशी संबंधित जे काम केले आहेत त्यांचे वारसांना लाड कमिटी वारसा हक्क देण्याचे हे केलेलं आहे. परंतु हे स्थानिक प्रशासन त्याच्यामध्ये काही जाचक अटी लावून ते निकाली काढण्याचा प्रयत्न करत आहे. याबाबत पण इतर प्रवर्गाच्या सफाई कामगार म्हणून फक्त केवळ काम ना नेमणुकी असलेल्या अशा कर्मचाऱ्यांना, घाणीशी कधीही संबंध नसलेल्या कर्मचाऱ्यांना नियुक्त्या देण्याचं प्राधान्य दिलेलं आहे. याबाबत आम्ही गेल्या एक महिना झाला माननीय जिल्हाधिकारी साहेब, समाज कल्याण अधिकारी, माननीय आयुक्त यांच्याकडे तक्रार दिलेली आहे. आंदोलने करण्याचा इशाराही दिलेला आहे. तरी देखील प्रशासन ह्या बाबतीत दखल घेत नाही. तर यापुढं आमची संघटना लोकशाही मार्गाने अद्यापपर्यंत हे करत आहे. पण महापालिकेने जर हा निर्णय संबंधित कर्मचाऱ्यांच्या बाबत योग्य लाड कमिटी वारसा हक्काच्या बाबत योग्य निर्णय न घेतला तर कायदेशीररित्या संबंधितावर कायदेशीररित्या तक्रार करून न्यायालयाने दाद मागावी लागेल. याची प्रशासनाने दखल घ्यावी ही मी विनंती करतोय.
लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार जे काही चुकीचा अर्थ लावून ज्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना बेकायदेशीररित्या नेमणुकीचे आदेश दिलेले आहेत, त्या आदेशांना ताबडतोब 2 दिवसाच्या आत स्थगिती देऊन, पुढील योग्य निर्णय होऊसपर्यंत त्यांच्या आदेशाला स्थगिती देऊन चौकशी न केल्यास इथून पुढे लोकशाही मार्गाने चाललेले हे आंदोलन तीव्र पद्धतीने हाताळण्यात येईल, याची संबंधित प्रशासनाने दखल घ्यावी. कधीही घाणीशी संबंधित कोणतंही काम न करता 36 वर्षाचं सर्व्हिसमध्ये एकही दिवस स्वच्छतेचं काम न करता या कर्मचाऱ्यांनी जो पगार घेतला तो पगारही त्यांच्याकडून वसूल करण्यात यावा व त्यांची खातेन्यायी चौकशी होऊन प्रशासनातील जे जे अधिकारी यामध्ये सामील आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई आयुक्त साहेबांनी करावी, अशी आमची संघटनेमार्फत अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा माननीय आयुक्त साहेब हे पूर्ण करतील याची आम्हाला खात्री आहे.